धुळे मनसेच्या आंदोलनास यश. दिनांक 22 जुलै 2024 रोजी नकाणे रोड प्रभाग क्रमांक 5 मधील रस्त्याच्या झालेल्या दुर्दशेमुळे धुळे मनसेतर्फे खळ खट्याळ आंदोलन करण्यात आले होते व रस्ता 10 दिवसात दुरुस्त करावा अशी मागणी करत मनपा आयुक्तांना निवेदन देखील देण्यात आले होते. त्या अनुषंगाने जितेंद्र बैसाणे आणि शामक दादाभाई यांच्या सततच्या पाठपुराव्याने 2 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी रस्त्याच्या कामाला सुरुवात मनपाकडून करण्यात आली व दिनांक 13 ऑगस्ट 2024 पर्यंत रस्त्याचे काम 50 टक्क्यांच्या वर पूर्ण झाले. म्हणून धुळे मनसेच्या वतीने माननीय आयुक्त धुळे मनपा यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व शहराच्या बऱ्याच विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी मनसे राज्य सचिव प्राचीताई कुलकर्णी, जितेंद्र मामा बैसाणे, जिल्हाध्यक्ष जनहित विधी विभाग संतोष मामा मिस्त्री, तालुकाध्यक्ष अनिल शिरसाट, शहर सचिव शामक दादाभाई, उपाध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना धुळे शहर जयेश भदाणे, उपतालुकाध्यक्ष उज्ज्वल दादाभाई, आदित्य विरगावकर आदी उपस्थित होते.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दादाभाई, राजसाहेबांचा कडवट महाराष्ट्र सैनिक. आज बोलायचा विषय असा की धुळे मनसेच्या आंदोलनास यश आले. दिनांक 22 जुलै 2024 रोजी मनसेच्या वतीने, धुळे मनसेच्या वतीने खटायक रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. आंदोलनाचा विषय असा होता की नकाणे रोडची जी दैनंदिन अवस्था झाली होती, त्या विरोधात आम्ही रस्ता रोको आंदोलन केले होते व मनपा प्रशासनाला, पाटील मॅडमांना, माननीय आयुक्तांना आम्ही निवेदन दिले होते. आणि निवेदनात असे म्हटले होते की येत्या 10 दिवसाच्या आत त्या रस्त्याचं काम मार्गी लावावे, अन्यथा आम्ही महापालिका बंद पाडू. तर मनपा प्रशासनाने आम्हाला सहकार्य करून येत्या 10 दिवसामध्ये रस्त्याचं काम 50% पूर्ण झालेलं आहे. आणि आज आम्ही प्रमुख पदाधिकारी धुळे मनसेचे सर्वजणांनी मॅडमांचा, माननीय आयुक्त मॅडमांचा सत्कार करण्यात आलेला आहे आमच्यातर्फे. जय हिंद, महाराष्ट्र.